नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांची करडीची पेरणी झालेली असेल आणि झाल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे नियोजन करायचं आहे काढणीपर्यंत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ज्या शेतकऱ्यांची अजूनही करडीची पेरणी राहिलेली असेल तर त्यांनी लवकरात लवकर करडीची पेरणी करून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला करडीची पेरणी करत असताना वेगवेगळी वाहनं आहेत, त्याच्यामध्ये आपण परभणी बारा हे वाहन या ठिकाणी वापरू शकतो आणि इतर वाहनाची आपण पेरणी केलेली असेल ते देखील आपण चांगल्या प्रकारे नियोजन करून चांगलं उत्पादन घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम चांगल्या जमिनीमध्ये या पिकाची लागवड करायची आहे. अत्यंत कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पादन देणारं हे तेलवर्गीय पीक आहे आणि याच्यामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपण शेत वलून त्या ठिकाणी पेरणी करणं महत्त्वाचं आहे किंवा आपण पेरणी करून स्प्रिंकलरच्या सहाय्यानं पाणी देऊन या ठिकाणी याची उगवण करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला पेरणी करून नंतर स्प्रिंकलरनं पाणी देणं शक्य असेल त्यांनी शक त्यांनी पाणी द्यायचं आहे व ओलून ज्यांना शक्य आहे त्यांनी जमीन ओलून त्या ठिकाणी पेरणी करायची आहे. दोन ओळीमधील अंतर हे आपल्याला दीड फूट ठेवायचं आहे आणि पेरणी केल्यानंतर उगवण झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी तीन ते चार इंचवर एक बी एक झाड हे ठेवायचं आहे. त्यामध्ये विरळणी जास्त जर दाटी या ठिकाणी झालेली असेल तर आपल्याला तिथे विरळणी करणं महत्त्वाचं आहे. विरळणी केल्यानंतर खताच्या नियोजनामध्ये आपण पेरणीसोबतच खत देणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दहा सव्वीस सव्वीस असेल किंवा त्या ठिकाणी आपण डी ए पीची जरी पेरणी केली तरी त्या ठिकाणी चालेल. तर शेतकरी मित्रांनो, हे आपलं तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने आपण खत नियोजन करू शकतो. या पिकाला जास्त फवारण्या लागत नाहीत व मुख्यतः याच्यामध्ये आपल्याला फक्त काळा माव्याचाच या ठिकाणी प्रादुर्भाव दिसत असतो. तर माव्यासाठी बघू शकता आपण रोगर हे या ठिकाणी वापरू शकतो. आपण मागील वर्षी ते वापरलेलं होतं आणि चांगल्या प्रकारे त्याचे रिझल्ट देखील असतात. त्यामुळं याच्यावर फक्त माव्याचाच अटॅक या ठिकाणी येत असतो. आपल्याला नंतरच्या पाणी नियोजनामध्ये आपण आवश्यकता असेल तर एकच पाणी या ठिकाणी देऊ शकतो आणि चांगल्या जमिनीवर या पिकाला पाण्याची फक्त एकच एकदाच आवश्यकता पडू शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पाणी नियोजन केल्यानंतर आपल्याला काढणीच्या वेळेस संपूर्ण प्लॉट हा चांगल्या पद्धतीने वाळू द्यायचा आहे आणि फुलं ही पिवळी भग या ठिकाणी झाल्यानंतर आपल्याला या पिकाची काढणी करायची आहे. एकंदरीतच आपण जे मागच्या वर्षी याची लागवड केलेली होती त्याचे संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी चॅनलवर उपलब्ध आहेत. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून ते संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.